नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये ओवी तिच्या शाळेतील बडबड गीते तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. तर ते तुम्हाला कशी वाटतं ते कमेंट करून सांगा व कंटिन्यू व्हिडिओ पहा. चल ओवी, स्टार्ट कर. पहिलं सांग तुझं बडबड गीत काय आहे ते.
पहिलं माझं एक बडबड गीत आहे, माकड आलं माकड आलं.
हो.
ते तुम्ही ऐकून व बघा.
हां, ठीक आहे, चल करून दाखव.
माकड आलं माकड आलं, बालाचं बिस्किट घेऊन गेलं. माकडा माकडा ये ये, बालाचं बिस्किट दे दे. माकड काही येत नाही, बालाचं बिस्किट देत नाही. बाल लागलं रडायला, माकड लागलं हसायला.
चालेल, चल दुसरं आता.
आणि एक होतं फिरायला फिरायला निघालं बोकड.
हां, ठीक आहे, चल चालू कर.
फिरायला निघालं बोकड, वाटेत भेटलं माकड. दोघे गेले हॉटेलात, दाबून खाल्ला मटार भात. मालक म्हणाला द्या पैसे, दोघांनी दिले दोन ठोसे. माकडाने मारली उडी, पलवली सुपारीची पुडी. दोघे गेले सुपारी खात, मालक बसला चोलत हात.
वा, मस्त मस्त. अजून आहे का?
हो.
चल मग म्हणून दाखव.
एक होती इडली, तीन होती चिल्ली. धावत धावत आली, सांबारात बुडाली. सांबार होतं गरम गरम, इडली झाली नरम नरम. चमचा आला खुशीत, जाऊन बसला बशीत. चमच्याने मारले इकडे तिकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे. इडली होती फारच मस्त मस्त, आम्ही मुलांनी केलीच गस्त.
हां, चालेल चालेल. विहानची बघा बडबड गीत. मस्त ओवी, सांग सगळ्यांना कशी वाटली विचार.
कशी वाटली माझी बडबड गीते?
कमेंट करून तिला सांगा की तिची बडबड गीते तुम्हाला कशी वाटली, छान आहेत काय ते कमेंट करून सांगा.